नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल. आपण दररोज मराठा आरक्षण असो, केंद्रातील राज्यातील सरकार असो, त्यांच्या भूमिका असो आणि वेगवेगळ्या बातम्या ज्या आहेत त्याचं विश्लेषण आपण बघत असतो. परंतु या देशातील कृषीप्रधान संस्कृती जी आहे त्याविषयी नेहमी बोलण्याचं टाळलेलं आहे. वस्तुस्थिती अशी आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य मराठा समाज जो आहे तो शेतीवरती अवलंबून आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती, ज्या शेतकऱ्यांच्या विषयावरती आपण ज्या लोकप्रतिनिधींना निवडून देतो, आमदार असो, खासदार असो किंवा मंत्री असो किंवा मुख्यमंत्री आणि पंतप्रधान, हे ह्या व्यवस्थेच्या बाहेरचे घटक नाहीत. आज मानवनिर्मित संविधान जे आहे त्या संविधानाच्या अंतर्गत राजकीय पक्ष असतात, प्रशासकीय यंत्रणा असते आणि सर्वात महत्त्वाचं सगळी राजकीय धोरणं जी आहेत ती संविधानाच्या चौकटीत बनवली जातात. परंतु आज मी ज्या ठिकाणी तुम्हाला घेऊन आलेलो आहे ते एका शेतकऱ्याच्या घरी आहे. त्या शेतकऱ्याचं नाव आपण त्यांनाच विचारूया. आपलं नाव सांगा.
अजय महावीर निगडे, सासवड, तालुका फलटण.
झणझणे सासवड असं या ठिकाणी आपल्याला ह्या गावाला संबोधलं जातं.
झणझणे.
आज मी एक प्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो, आपण शेती किती दिवस झालं करताय?
शेती मी 2001 पासून करतोय.
2001 पासून. आपलं क्षेत्र किती इकडे?
5 एकर आहे.
5 एकर क्षेत्र आहे. आणि त्यामध्ये किती लोक तुम्ही कुटुंबामध्ये आहात?
8 जण आहे.
8 जणांचं कुटुंब आहे तुमचं. उत्पन्नाचं वेगळं साधन काही आहे का तुम्हाला?
दुग्ध व्यवसाय आणि शेती.
शेतीपूरक व्यवसाय तुम्ही करता. आज बदलत्या जागतिकरणामध्ये आज तुमची उत्पन्नाची साधनं शेतीवरती आधारित आहेत आणि तुमचा जो खर्च आहे याचा ताळमेळ तुम्ही कसा घालता?
ही तर खरं शेतकऱ्याची अगदी तारेवरची कसरत आहे. एकीकडं चढ झाला, एकीकडं ही झालं की दुसरीकडे खड्डा होतो. नैसर्गिक आपत्ती, राजकीय आपत्ती यामुळं शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. शासकीय यंत्रणा शेतीविषयी इतकी असंवेदनशील आहे की त्यांना याचं गांभीर्यच नाही. एखाद्या उद्योगाचं नुकसान झालं तर त्याला तत्पर भरपाई भेटते, परंतु शेतीचं नुकसान झालं तर त्याला महिनोना महिने हेलपाटे घालावे लागतात, शासकीय अधिकाऱ्यांचे पाय पुजावे लागतात, पाय धरावे लागतात, तेव्हा तो शेतकरी शासकीय अधिकारी मदतीला तयार होतो. तो बी टेबला खालून काहीतरी द्यावं लागतं.
हा तुमचा आरोप आहे, परंतु मला प्रत्यक्षात तुम्हाला विचारायचं आहे की तुमची आजची व्यथा जी आहे ती या ठिकाणी भरपूर झालेला जो पाऊस आहे त्यामुळे तुमच्या पिकाचे नुकसान झालेले आहे.
त्याशिवाय
आपण पाठीमागे तुमच्या सूर्यफूल बघतोय, मी माझ्या पाठीमागे इकडे बाजरी आहे. या पिकावरती नेमका काय परिणाम झालाय पावसामुळे?
या पिकावर 50-60% नुकसान झालेलं आहे या पिकांचं. तरी शासनाने याची भरपाई गांभीर्याने द्यावी हीच आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.
ही मागणी आहे, तुमची व्यथा आहे. निश्चित ह्या सूर्यफलाचं जे उत्पादन आहे ते घटलेलं आहे. बाजरी आहे त्याच्यामुळं बाजरीच्या उत्पादनामध्ये घट झालेली आहे, त्याच्या चवीमध्ये बदल झाले, त्यामुळे त्याला दर मिळणार नाही आणि त्यामुळे निश्चितपणे तुमचं 60 ते 70% जे उत्पादन अपेक्षित होतं त्यापेक्षा कमी उत्पादन निघून तुमच्या उत्पादनामध्ये सुद्धा घट झालेली आहे आणि त्याच्या दरामध्ये सुद्धा घट झालेली आहे. त्यामुळे तुमचा प्रश्न या ठिकाणी अतिशय गंभीर आहे. उत्पन्नामध्ये घट झाली, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला शेतीसाठी भांडवल लागतं आणि जो तुमचा वार्षिक खर्च आहे, मासिक खर्च आहे, आठवड्याचा जो सगळ्या गोष्टी खर्चाच्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे अडचणी येणार आहेत. या ठिकाणी या शेताच्या ज्या मालकीण आहेत त्यांच्याशी आपण बोलतोय. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय तुमचं नुकसान कशा पद्धतीने झालेलं आहे, काय परिस्थिती काय ते?
जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळं पिकाचं नुकसान झालेलं आहे.
बाजरीचं नुकसान झालेलं आहे,
बाजरीचं नुकसान झालेलं आहे, भिजल्यात, बाजरी पडली या.
पडली आहे.
हा.
आणि आज या ठिकाणी कोरडं दिसतंय, परंतु 2 दिवसापूर्वी या ठिकाणी भरपूर पाऊस होता असं आम्हाला सांगितलं गेलेलं आहे. मग अशा पावसामध्ये तुम्ही बाजरी जी आहे ती खोडलेली आहे का?
खुडाई, हा, आहे चाललेलं आहे.
बाजरी खोडून तुमचं काम चाललेलं आहे. काय त्रास काय नेमका झाला?
त्रास म्हणजे आता उभं राहून ही पुढायचं, ही पुन्हा नंतर वावर नीट करायची आणि झालेलं बाजरीचं झालेलं नुकसान, कंच उगवलेत.
कणसं उगवलेले आहेत, म्हणजे त्या बियातनं कोंब बाहेर आलेले आहेत.
बाहेर आलेलं आहे.
निश्चितपणे त्या बाजरीला चव सुद्धा येत नाही आणि दरही मिळत नाही.
येत नाही. कलर बदललाय, हा कलर बदललाय बाजरीचा.
आज तुम्ही गृहिणी म्हणून ज्यावेळेस घरचं काम करता, रानातलं काम करता, एवढा मोठा पाऊस झाल्यानंतर बरोबर ना, जो त्रास झालाय त्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत? आज पाण्यातून तुम्ही पाणी असताना सुद्धा इथे काम करत होता, काय नेमकं शासनाला काय सांगायचं तुम्हाला?
काही झालेल्या पिकाची नुकसान भरपाई मिळावी.
एवढीच तुमची विनंती आहे. धन्यवाद. आपण या ठिकाणी बघितलं की शेतकऱ्यांची व्यथा ही न संपणारी आहे. कष्ट केल्याशिवाय अन्न उत्पादन करणं हे अशक्य आहे आणि हे अन्न उत्पादन करण्यासाठी या शेतकऱ्याला कोणत्या परिस्थितीला संविधानिक लोकशाहीमध्ये प्रशासकीय यंत्रणांचा जो आधार असतो, जी त्यांना आशा लावलेली असते की शेतकऱ्याची जी व्यथा आहे ती समजून घेऊन त्याविषयी त्यांना निश्चित मोबदला पंचनामे वेळेत करून प्रशासनाकडनं एक मोबदला मिळणं अपेक्षित असतं, ते शासनाच्या उदासीनतेमुळे होताना दिसत नाही. दुसरीकडे एक आपण बघतोय की निसर्गाची साथ कितपत मिळते. एकीकडे आपण बघतोय की लोकशाही व्यवस्थेतील प्रशासकीय यंत्रणा आणि दुसरीकडे आपण बघतोय की निसर्ग, या दोन्हींच्या मध्ये हा शेतकरी जो आहे तो पिसलेला आहे आणि या पिसलेल्या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी नेमकं त्यांनी कुणाकडे बघावं हा आजचा खरा प्रश्न आहे. मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनल.